सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. निलगिरी हा एक प्रचंड प्रमाणात वाढणारा तसेच आपल्या देशातील वातावरणासाठी उपयुक्त नसणारा वनस्पती असून या पानाचे जे वाळलेले पानं जमिनीवर पडल्यामुळे जमीन नापीक होण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर या झाडाला वाढण्यासाठी जमिनीतील अनेक घटक तसेच पाणीची मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. त्यामुळे हा वनस्पती जमिनीतील संसाधनाचा मोठ्या प्रमाणात वापर करून घेतो. त्यामुळे आपली इकडे पाणी टंचाई निर्माण होण्यास मदत होत असते. त्यामुळे ही झाडे आपण लावताना एकदा विचार करावा की आपल्या भागामधील पाण्याचा तसेच जमिनीचे ऱ्हास या ठिकाणी होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून अशी जी वनस्पती असते, जी झाडे असतात, ती शक्यतोवर आपण दुर्लक्षित करावी. त्या जागेवर पिपळ, वड, नीम याची जर आपण लागवड केली तर आपल्या पर्यावरणाला अनुकूल अशी व पर्यावरणाला सहाय्यक अशी मदत या ठिकाणी होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे. धन्यवाद.